Kshatrakya परिषदेचा अमृत महोत्सव उत्साहात संपन्न. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि ऐतिहासिक जडणघडणीत महत्त्वपूर्ण भूमिका निभावणाऱ्या क्षात्रैक्य परिषदेच्या अमृत महोत्सवाचा भव्य सोहळा नुकताच उत्साहात संपन्न झाला. समाज एकत्र आणण्याच्या आणि सामाजिक न्यायासाठी लढा देण्याच्या उद्देशानं स्थापन झालेल्या संस्थेच्या पंच्याहत्तर वर्षांच्या गौरवशाली प्रवासाला उजाळा देण्यात आला. हा विशेष सोहळा रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जगदीश लामण पाटील यांनी संस्थेच्या ऐतिहासिक वाटचालीवर प्रकाश टाकला. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती सुद्धा या कार्यक्रमाला लाभली. या कार्यक्रमाच्या प्रथम सत्रात प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री अतुल मोशेगृ सावे, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य हे उपस्थित होते. तसंच माननीय श्री अतुल कुलकर्णी, संपादक, दैनिक लोकमत यांनी विशेष अतिथी म्हणून मार्गदर्शन केलं.
ज्या कोकणभूमीपासून एक छोटीशी एक संस्था म्हणून सुरू झाली होती, आज तिला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे, तुम्ही काय सांगाल?
Kshatrakya Parishad आज अमृत वर्षात प्रवेश करीत आहे. समाजोन्नतीसाठी चांगले उपक्रम आणि सर्व बांधवांना एकत्रित आणून समाजासाठी चांगलं करण्याच्या उद्दिष्टाने हा जो उपक्रम चालू आहे, त्या उपक्रमास माझ्या खूप खूप शुभेच्छा.
जी एक अशी छोटीशी संस्था कोकणभूमीवरनं तिची सुरुवात झाली होती, आज देशभर त्यांचं काम चालू आहे आणि फक्त ओबीसी समाज नाही तर देशातल्या प्रत्येक समाजापर्यंत आपल्या माध्यमातून कामं सुरू आहेत.
आम्ही साधारण बिंब राजा जो अकराशे शतच्या शतकात आला, गुजरात वाटेने महाराष्ट्रामध्ये प्रवेश केला, केळवे माहीम बोर्डी असा प्रवास करून त्यांनी मुंबईला पहिली त्यांची राजधानी माहीम, केळवे माहीम इथे मैकावती होती, तेवी तिकडे मैकावती राजधानी होती. तिला वचन देऊन त्यांनी मुंबई बाजूला स्थलांतर केलं आणि मुंबईला माहीम जे आहे ते मैकावती दुसरं त्यांची राजधानी होती, ती मैकावतीच होती मा माहीम म्हणून.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जे आमंत्रित निमंत्रित सर्व अल्पोपहार घेत आहेत सर्वांना विनंती आहे, अल्पोपहार घेऊन झाला असेल तर आपण सभागृहात येण्याची विनंती आहे.
आणि पुढे मग सिंधुदुर्ग केळशी वेळासपर्यंत त्यांनी आपला हे प वाढवला राज्यकारभार. आणि तिकडे आमच्या समाजाची लोकं बोर्डीपासून ते वेळासपर्यंत प्रत्येक किनाऱ्यावर आमची लोकं स्थायिक झाली.
थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
त्यांना मध्ये नव्हती, कारण राज्यकारभाराच्या ह्यानी फक्त किनारे आम्ही राहत गेले आमचे हे.
मंडळी नमस्कार.
पण नंतर काही ह्याच्यामुळे एकामेकाशी संपर्क करता आला नाही, मग आपली आमची लोकं दुरावली गेली, वेगवेगळ्या नावांनी त्यांना ओळख त्यांच्या झाल्या.
आयोजकांतर्फे आपल्याला विनंती करण्यात आलेली आहे, जे समाज बांधव क्षात्रैक्य परिषदेचे सभासद झालेले नसतील त्यांना सभासद होण्याची विनंती आहे.
पण त्यांचं मग एकत्रीकरण म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासला Kshatrakya Parishad म्हणून आमच्या धुरीणांनी स्थापन केली की त्यांचं एकत्रीकरण व्हावं, सर्वांना कळावं आपण एक आहोत.
ज्यांना अमृत महोत्सवासाठी काही देणगी द्यायची असेल ते सुद्धा आज देणगी देऊ शकतात.
त्याप्रमाणे मग आम्ही एकोणपन्नासपासून हा जो आजपर्यंतचा पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास चालू केला आहे आणि हा यशस्वीरित्या पंच्याहत्तर वर्ष आम्ही पार पाडली आणि आमच्या सर्व समाजाशी आम्ही संपर्क साधला आणि सर्वांना एकत्र केलेलं हे आम्हाला समाधान वाटतं की आमची लोकं आता आज सर्व एकत्र आहेत.
सेल्फी पॉइंट ठेवलेला आहे. आधुनिकतेची अतिशय कल्पकतेने आणि सुंदर जोड दिलेली आहे. ज्यांना फोटो घ्यायचे असतील ते सुद्धा फोटो घेऊ शकतात.
आजची जी तरुण पिढी आहे, कुठे वाटते ही संघटना पुढे घेऊन जाईल, त्यांचा सहभाग कशा पद्धतीचा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, यावरती काय सांगाल?
त्यांना त्यांचा सहभाग आहे, पण त्यांच्याप्रमाणे कार्यक्रम आता नवीन पिढीला जे हे होतील म्हणजे त्यांना जसे पटतील तसे जरा बदलायला पाहिजे आपण नवीन ह्याच्याप्रमाणे, त्याप्रमाणे आम्ही प्रयत्नात आहोत. अमृत महोत्सव निमित्त मी असं सांगेन की हा पंच्याहत्तर वर्षाचा यशस्वी प्रवास जरी आपण पार केलेला असेल तरी पुढच्या पिढीला आपल्या समाजाची ओळख करून देणं आपलं पु मोठ्या व्यक्तींचं काम आहे. त्यांनी आपल्या पुढच्या पिढीला ओळख करून दिली पाहिजे. जे पुजारी होते त्यांना ब्राह्मण नव्हते, ते आमच्या समाजापैकी होते आणि त्यांच्या हातात सर्व देवळं होती. पण आता कालांतराने काय ट्रस्ट झाल्या वेगवेगळ्या आणि आमच्या लोकांच्या हातून ती दे देवळं गेल्यात जमा झाली, कारण त्यांनी कसं तसा प्रयत्न केला नाही. आमच्या लोकांनी काय केलं की आपण पुजारी आहोत, त्यांना भोपी म्हणत.
काय सांगाल या संदर्भात आणि कशा पद्धतीचं आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे काम आहे आपल्या समाजाचं असेल, समाजहिताचं सुरू आहे?
नाही, पहिल्यांदा या अमृत महोत्सवाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण या समाजाने अनेक दिग्गज घडवले. कोकणपट्टीपासून आपण सुरुवात जर का केली तर या समाजाने अनेक आमदार खासदार पण मुंबईला दिले, महाराष्ट्राला या ठिकाणी दिले. खरं तर अलिबागपासून ते पालघर बिलघरपासून पसरलेला किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन पसरलेला हा समाज आहे या ठिकाणी. आणि Kshatrakya Parishad आज पंच्याहत्तर वर्षात पदार्पण करत असताना अनेक सामाजिक उपक्रम राबवते. आणि आपण जर का या ठिकाणी बघितलं असेल, वयोवृद्ध म्हणजे जे साठी पार केलेलेच कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पण हे करत असताना अमृत महोत्सवाची Kshatrakya Parishad ह्या सगळ्या गोष्टीचा एक पण विचार करता आता तरुण वर्ग पण या ठिकाणी ओढव ओढवलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आज अमृत महोत्सव या अमृत वर्षा अमृत महोत्सव करत असताना ज्यांनी ही पंच्याहत्तर वर्षापूर्वी ज्यांनी स्थापना केली त्यांना प्रथमतः या ठिकाणी मी धन्यवाद देतो. जे आहेत असतील नसतील कळ, कारण शेवटी सुरुवात करणं फार महत्त्वाचं असतं. आणि ज्यांनी हा अग्निकुंड सतत चालू ठेवला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे सगळी सोंगं आणता येतात, माणसाला पैशाचं सोंग आणता येत नाही. म्हणून हे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी Kshatrakya परिषदेचे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जातात आणि तशा पद्धतीची वर्गणी गोळा करून समाजाला एकटवण्याचा त्या ठिकाणी अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रयत्न करतात, त्याच्यात ती यशस्वी होतात. म्हणून आपण हा अमृत महोत्सवाचा उत्सवाचा कार्यक्रम आपण या मढच्या मास्तरवाडी त्यामध्ये या ठिकाणी करतोय.
आजच्या या अमृत महोत्सवी निमित्ताने तरुण पिढीसाठी काय संदेश द्याल? शेवट.
तरुण पिढी जास्तीत जास्त येवो आणि अनेक उपक्रम चांगल्या पद्धतीने आणून राबवो अशी सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
द्वितीय सत्रात माननीय श्रीमती मनीषा अशोक चौधरी, आमदार, महाराष्ट्र विधानसभा या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या, तर माननीय श्री हनुमंत हेरे, उपसंचालक पर्यटन यांनी विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संस्थेच्या स्थापनेपासून आजवर समाजासाठी केलेल्या कार्याचा आढावा घेण्यात आला. समाज एकत्र आणण्याच्या चळवळीला नवी गती मिळावी यासाठी नवनवीन उपक्रम हाती घेण्याचा निर्धार यावेळेस व्यक्त करण्यात आला. समाजसेवक संजय सुतार आणि माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांच्या कार्याचा विशेष उल्लेख करीत त्यांचं कौतुक करण्यात आलं. युवा नेते अंकित सुतार तरुण पिढींना मार्गदर्शन करीत असल्याचं आयोजकांनी सांगितलं.
नमस्कार.
की कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते ते अगदी वेळेवर आले होते आणि अगदी वेळेवर निघून गेलेले आहेत.
सर्वप्रथम तुम्हा तुमचं Kshatrakya Parishad Amrit महोत्सवासाठी तुमचं स्वागत.
ते त्यांनी संबोधित देखील केलेलं आहे,
या सेवन्टी फिफ्थ इयरच्या समारंभासाठी जे पहिला जे स्टार्ट केलेलं आहे तेव्हापासून ते आत्तापर्यंत खूप काही कार्य झालेले आहेत.
परिषदेची परवानगी घेऊन ते गेलेले आहेत. आणि या ठिकाणी पण सर्वजण येताना काही अडचणी आल्या असतील, कारण रस्त्याचं काम चालू आहे हेही आम्हाला माहिती आहे.
तसंच महिला मंडळ ही आमची ही पूर्ण सभासद पूर्ण पूर्णपणे खूप खूप प्रोग्राम्स करत राहतात.
आणि हा संपूर्ण त्रास घेऊन आपण या ठिकाणी आला आहात, त्याबद्दल लाख लाख धन्यवाद.
अनेक वर्ष आम्ही हे सतत क सातत्याने करत आलो आहोत आणि आम्हाला ह्यापुढेही हे सगळं असंच चालू ठेवायचं आहे. त्यासाठी आम्ही एक एक एकत्र येऊन, सगळे एकत्र येऊन आम्ही प्रयत्न करतो की काही ना काहीतरी नवीन घडवू.
आजच्या या कार्यक्रमाच्या विशेष अतिथी माननीय डॉक्टर सौ सुनीता पाटील,
तसंच आता आताही या पर महोत्सवासाठी आम्ही असंच काहीतरी घडवून आणलेलं आहे.
आज आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला हजर राहिल्याबद्दल.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संस्थेचे अध्यक्ष विजय पाटील, प्रमुख कार्यवाह अरुण म्हात्रे आणि अमृत महोत्सव समितीचे कार्यवाह प्रवीण आठोळे यांनी विशेष प्रयत्न केले. अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संस्थेच्या कार्यकर्त्यांनी समाजाच्या प्रगतीसाठी नवे संकल्प घेतले असून एकता, समता आणि प्रगती हे ध्येय पुढे नेत क्षात्रैक्य परिषद नवी ऊर्जाने कार्यरत राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.